नमस्कार मित्रांनो, पाहूया झी मराठीवरील tula japnar Aahe मालिकेतील अंबिकाची खरी कहाणी. अंबिकाचं खरं नाव आहे pratiksha shivankar. कार्यक्षेत्र अभिनेत्री. प्रतीक्षाचा जन्म वीस एप्रिलला झाला. तिचं जन्मठिकाण आहे गडचिरोली, महाराष्ट्र. उंची आहे पाच फूट तीन इंच अंदाजे. वजन आहे पन्नास किलो अंदाजे. राष्ट्रीयत्व भारतीय. प्रतीक्षा हिचा धर्म आहे हिंदू धर्म. प्रतीक्षा ही विवाहित असून तिच्या पतीचं नाव आहे अभिषेक साळुंके. प्रतीक्षाचे आई बाबा. प्रतीक्षाची बहीण संस्कृती. प्रतीक्षाने कॉलेज डायरी या सिनेमामध्ये काम केले. तसंच तिने जीवाची होते या कायली या मालिकेतून पदार्पण केलं. त्यानंतर ती स्टार प्रवाहावरील कॉमेडी बिमेडी या कॉमेडी शोमध्ये सहभागी झाली होती. प्रतीक्षा हिने प्रशांत दामले यांच्या एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकात सुद्धा काम केलं आहे. आणि आता प्रतीक्षा tula japnar Aahe या मालिकेतून अंबिका हे पात्र साकारत घराघरात पोचली आहे. तर मित्रांनो, tula japnar Aahe ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मालिका विश्वातील असेच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकारांचं विश्व या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.